9 महिने अंतराळात अडकलेल्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्याची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. नासा आणि स्पेसएक्सने संयुक्तपणे क्रू-10 मोहीम सुरू केली आहे, जी सुनीता विल्यम्स आणि विल्मोर यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परत आणण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. शुक्रवारी सकाळी 7:03 वाजता अंतराळयानाला वाहून नेणाऱ्या फाल्कन 9 रॉकेटचा वापर करून हे अभियान सुरू करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत चार नवीन अंतराळवीरांना आयएसएसमध्ये पाठवण्यात आले आहे, जे तेथे आधीच उपस्थित असलेल्या क्रू-9च्या सदस्यांना मदत करतील. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आयएसएसमध्ये अडकले. खरं तर, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर गेल्या वर्षी 5 जून 2023 रोजी बोईंग स्टारलाइनरद्वारे आयएसएसवर पोहोचल्या. हे नासा आणि बोईंगचे संयुक्त क्रू फ्लाइट टेस्ट मिशनचे होते, ज्यामध्ये त्यांना एका आठवड्यात परत यावे लागले. परंतु तांत्रिक बिघाडामुळे त्यांचे अंतराळातील वास्तव्य अनिश्चित काळासाठी रद्द झाले. या काळात त्यांना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागले. परंतु आता स्पेसएक्सच्या क्रू-10 मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपणामुळे त्यांच्या सुरक्षित परतीच्या आशा निर्माण झाल्या आहेत. नवीन अंतराळवीर आयएसएसमध्ये पोहोचले. या मोहिमेअंतर्गत नासाच्या अंतराळवीर ॲन मॅकलेन आणि निकोल आयरेस, जपानच्या अंतराळ संस्था जेएक्सएच्या ताकुया ओनिशी आणि रशियाच्या अंतराळ संस्था रोसकॉस्मॉसचे किरिल पेस्कोव्ह यांना आयएसएसमध्ये पाठवण्यात आले होते. क्रू-10 हे स्पेसएक्सचे 10वे क्रू रोटेशन मिशन आहे, जे नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्राम अंतर्गत चालवले जाते. या मोहिमेत पाठवलेले अंतराळवीर आयएसएसवर आधीच उपस्थित असलेल्या क्रू-9 टीमला मदत करतील आणि तेथे वैज्ञानिक संशोधन पुढे नेतील. अमेरिकन सरकारची महत्त्वाची भूमिका. अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी अंतराळवीरांना पाठिंबा व्यक्त केला आणि सांगितले की, आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहोत आणि त्यांच्या सुरक्षित परतीची वाट पाहत आहोत. त्यांनी सांगितले की, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एलॉन मस्क यांना दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्याची सूचना केली होती.
हेगसेथ म्हणाले की, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी एलॉन मस्क यांना अंतराळवीरांना घरी आणण्यास आणि त्यांना ताबडतोब परत आणण्यास सांगितले होते. आता स्पेसएक्स हे अभियान पूर्ण करण्यात व्यस्त आहे. या मोहिमेचे यश केवळ अवकाश विज्ञानासाठीच महत्त्वाचे नाही, तर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्या सुरक्षित परतीची वाट पाहणाऱ्या लाखो लोकांसाठीही ही एक दिलासादायक बातमी आहे, असं ते म्हणाले. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.